तर शुभ सकाळ मित्रांनो, आत्ताच उठलो ह्या बाकी मागं. तर आता झाली सकाळ, हे बघू शकता. तू म्हणता ना, हेच काय दाखवतो का रोज रोज, पण तेच गावाकडचं जे आहे ते दाखवू राहिलो. पाठीमागं तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसं झालं आहे. सकाळ सकाळी जे आहे ना हे पांढरं, आता हिवाळा आहे ना सध्या, त्याच्यामुळे सकाळ सकाळी पांढरं वातावरण, ते पांढरं पांढरं धुकं नाही का ते लय भारी दिसतं बघ. बघा कसं झालं बघा मित्रांनो, खूप छान वाटतं बघा गावाकडे. गावाकडे किती राहा म्हणजे टेन्शन हेच नाही वाटत गावाकडे नाही का. गावाकडे प्रत्येक क्षण घालायला म्हणजे प्रत्येक क्षण असा म्हणजे एकदम भारी वाटतो. तसं सिटीमध्ये चाव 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 चालूच असते, तसं गावाकडं नसतं. हे मग याचे एवढा बदल आहे बघा गावाकडे याच्यामध्ये. तर ठीक आहे, बघूत मित्रांनो आज काय होतं व्हिडिओमध्ये राहा. आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा व्हिडिओला आवडल्यानंतर, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा ताकी मी जे व्हिडिओ बनेन ते भेटेन तुम्हाला सर्वात पहिले. तर ठीक आहे, भेटूया मित्र आपलं सॉरी <laughs> बघू आज काय होतं आहे. आता मी पण नवीन व्हिडिओ काढणार आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. तर ठीक आहे मित्रांनो, तर चला मित्रांनो, इकडचे ते पक्षी पक्षी असे भारी उडून राहिले. तर बघू आज काय होतं आहे व्हिडिओमध्ये राहा. ब्रश करून घेतो ना एकदा, ब्रश करून घ्या बघा मित्रांनो. तोंड बिन धुतलंय, आता आंघोळ करून घेतो. हे बघा बादलीत पाणी भरलंय गरम गरम पाण्याने आंघोळ करायची गरम.
किती पाणी झाले?
16 झाले आता.
आवाज द्यायला पडली द्यायला लोक लोक
थांबा ना, 17 नाही 16 झाले.
16.
आवाज दिला.
अहो ते तसं ना गोळ घालू.
हा ना मग.
अहो ती गेले रस्ता ती.
अरे 17वी ही 17वी.
17.
17.
तू थांबा, आम्ही टिपितो तिथं बरोबर.
गेलेले असते काय म्हणते त्याला?
जजमेंट. तर मित्रांनो आता आमचा कापूस भरायला चालू आहे. हे बघू शकता, हे जे सगळे कार्यकर्ते मागच्या वर्षी जे पोरं होते का तेच त्यावेळेस पण. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे जे आहे ना हे माप जे आहे ना हे माप 40 किलोचं असतंय आणि हे 40 किलोचं माप याच्यावर लागतंय. आणि इकडं जे आहे ना इथं वजन होतं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर त्या प्रकारचे जे आहे ना कापूस विकला जातो. आणि इकडं पुढं जे आहे ना हे भरून राहिले. आणि तुम्हाला आतमध्ये दाखवतो. हां, हे बघा, ही आपले ड्रायव्हर आहेत गाडीचे. तर आता आली पल्ली, तुम्हाला सांगतो कसं असतं. आता हे समज आणलंय आणि हे आणल्यानंतर याला गुती तिथं आणि त्याचं माप तयार केलं जातं.
खाली लय सांडलाय राव. मित्रांनो, झालंय सगळं, थोडं राहिलंय. तर हे बघा.
म्हणजे वो गाडी भर के बोलता वाला
खरं जर विचार केला ना तर मेन कारणीभूत हे दोघं जण आहेत बघ ती.
हम्म.
तर ठीक आहे.
एक मी
आणि ह्यो तर नुसतं लोटायच्या कामाला, याने पल्ली एवढी जोरात लोटी देऊ. साफसफाई चालू आहे आता सगळी. ठीक आहे.
आमच्या फ्रेश माणसाचं एक घ्या ना.
हं?
एक आमच्या फ्रेश माणसाचं घ्या.
हे काय चालू आहे?
ए, अरे ह्यो गेला व्हिडिओ झाडतानी.
ए, लावा मला कशाला
अरे तो हा व्हिडिओ गेला झाडतानी, आता युट्यूब गेला एकटाला.
लावा लावा ते काढून घेत आहे. माल संपलेला आहे.
त्याला काय होतं?
बस बस.
हा.
हा.
त्याचं पाणी पिताना लय भारी घेतलं.
36 घ्या.
पल्ली घ्या.
36.
हा, बरं ना, बघू ना काय असेल काढायला वाटलं, चल.
तर मित्रांनो, आता चालले ते सगळे. यांनी भरलाय कापूस आपला. ही सगळं गाडी भरली बघा, अर्धी गाडी आपल्याच कापसामुळे भरली. तर ठीक आहे, तर आता निघाले ते. आत्ताच ते गेलेत सगळे. आता आपली रूम झाली मोकळी, तुम्हाला दाखवतो. ज्या रूममध्ये आपण जे आहे ना इथून पुढं हे करणार आहेत चालू. काय ही बघा, इथं पहिला कापूस होता मित्रांनो ह्या रूममध्ये. आता ही रूम झाली मोकळी आपली. तर याच्यामध्ये आपण आता चालू करणार इथंच आपण नवीन चॅनलला आपण लाईव्ह स्ट्रीमिंग चालू करणार आहेत. गेमिंग म्हणा, BGMI म्हणा, परत अजून फ्री फ्री फायर म्हणा, सगळ्या गोष्टी आपण इथं करणार आहेत. तर आपल्या या नवीन चॅनलला मी स्टोरी ठेवलेली इंस्टाग्रामला, नक्की जाऊन बघा. Vaijinath bade आपल्या चॅनलवर जा आणि इंस्टाग्रामला स्टोरी ठेवली. त्या नवीन चॅनल Vaijinath bade टास्क या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलला आपण त्या चॅनलला गेमिंगचे व्हिडिओ टाकणार आहेत आणि लाईव्ह स्ट्रीमिंग म्हणा, असं म्हणजे खूप तुम्हाला पाहण्यासारखे व्हिडिओ आपण बनवणार आहेत. तर बरं झालं, आता हिचीच वाट बघत होतो मी बऱ्याच दिवसानंतर. बरं झालं हे झालं, आता मोकळी रूम झाली आता ही. आणि याची वाट बघत होतो मी, कारण मला माहिती आहे मोकळी रूम झाल्यानंतर मी इथं काहीतरी करू शकतो. आपल्याला जागा म्हणजे आपण दुकानामध्ये काल बघा, कालचा व्हिडिओ आपण दुकानामध्ये शूट केला आहे गेमिंगचा. तर आपल्याला दुकानात शूट करण्याची गरज लागणार नाही. आता ऑलरेडी रूम मोकळी झाली आपली. तर ठीक आहे मित्रांनो, चांगलं झालं. आता इथं आपण चालू करू राडा. सपोर्ट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला सबस्क्राईब करा चॅनलला.
तर मित्रांनो, आपला गेमिंगचा शूट झालेला आहे. तर आता दुकान उघडेलं आहे, मी दुकानाकडे चाललो आहे. तर मित्रांनो, बरेच लोक मला म्हणत असते, बरेच लोकांना वाटत असेल की गोप्रो चांगला आहे का? गोप्रो आहे चांगला, पण त्याचा हिटिंग इश्यू आहे, फक्त गरम होतो तो. आत्ताच चालू चालूमध्ये शूट चालू होता आणि अचानक गरम झाला, तो बंद करून ठेवावा लागला मला आणि मला करावं लागला डायरेक्ट आयफोनने शूट. तर मित्रांनो, आता सगळा कापूस भरून झाला आहे, सगळं मोकळं झालं आहे रूम फिम. तर मी आताच हे बघू शकता, गुरबा तिकडे सोडले होते, बांधले होते का बघ, तर सगळे पाहिल्या जागे बांधलेत, परत तिला सगळं सोडावं लागलं. तर ठीक आहे, हे बघा सगळे गुरं आता बांधलेले आहेत मित्रांनो. हे रताळ्याला बांधले तिकडं. कुठं चाललं तुम्ही आता?
गोरखकट चालू घेतो.
ठीक आहे. तर हे मित्रांनो बघा, पबजी खेळत बसलाय. हे बघा की. अरे लाज वाटली पाहिजे तुला पबजी खेळायला अरे. तर मित्रांनो, आपले जवळ इथं नागलवाडी गाव आहे, तर त्या गावाचे मित्र आपले भेटायला आले. बघा, संकेत नावाचा मित्र येऊ आणि ह्यो, तुझं नाव काय?
मी दिसत नाही. आकाश.
हा, तर आकाश. तर आलेत भेटायला इथं आणि ती गाडी घेऊन आली इथं. ठीक आहे, छान छान वाटलं.
लय लांब, लय लांब, लय लांब आलतो म्हणावं.
किती वेळ झाला? लय लांब काय इथं खरं नागलवाडीची ना, ते मला म्हणतात लय लांबून आलं सांग. मित्रांनो, बैलाला आणि त्यांना खायला पण काही नव्हतं, तर आत्ता गाडी आली होती आणि गाडी थांबवून मी ते वाडे घेतलेत. बघा, ते वाडे आत्ता घेतलेत आणि त्यांना खायला, बैलाला गुराला खायला काहीच नव्हतं, हे वाडे घेतलेत मित्रांनो आत्ताच. ढग पाहायला कसं झाला एकदम असं खूप छान असं वातावरण आहे आणि इकडच्या वातावरणामध्ये खूप छान वाटतं. तर आपला ब्लॉग गावाकडचे दुसरा ब्लॉग आहे कालपासून गावाकडचा. तर सध्या मी गावाकडेच आहे, त्याच्यामुळे गावाकडचाच ब्लॉग येणार आहे ना. तर मित्रांनो, आपल्या गोप्रोची पण चार्जिंग संपत आली आहे आणि आता वाजलेली आहेत 5, 4:30 वाजत आलेत मित्रांनो. तर बघा वातावरण कसं झालं आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण ब्लॉग डेली टाकतोय आणि खूप मेहनत घेतोय, तर नक्की जाऊन खालच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर, आणि शेअर नक्की करा. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. चला.